दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ते तीन मार्च दोन हजार बावीसच्या दरम्यान फिर्यादीचे सिंदगी कॉम्प्लेक्स पहिला मजला जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर येथील साई हार्ट अँड मॅटर्निटी केअरमध्ये येऊन अनिकेत कन्स्ट्रक्शन्सचे प्रोपरायटर अनिल श्रीराम गीता श्रीराम यांनी फिर्यादीला वैद्यकीय व्यवसायाकरता जागा आवश्यक असल्याच्या कारणाचा गैरफायदा घेऊन तांत्रिक अडचणीत असलेली त्रयस्थी त्रयस्थैसमांचा हितसंबंध असलेली व विकास सहकारी बँकेचा बोजा असलेली नमूद जागा हस्तांतरित करता येत नाही हे माहीत असताना देखील सदर जागेतील सदरचे हितसंबंध दूर करून खरेदी देण्याची हमी इसारा पावतीद्वारे देऊन फिर्यादीचा विश्वास संपन्न केला तसेच सदर इशारा पावतीच्या वेळेस आणि त्यानंतर आस्थागायत फिर्यादीकडून तीस लाख रुपये स्वीकारले त्यानंतर इशारा पावतीप्रमाणे कोणत्याही अटींची पूर्तता न करता सदर जागेची खरेदी करून देण्यास टाळाटाळ ताल करून फिर्यादीची फसवणूक केली म्हणून फिर्यादीने अनिकेत कन्स्ट्रक्शन्सचे प्रोप्रायटर अनिल श्रीराम आणि त्यांची पत्नी गीता श्रीराम दोघेही राहणार पद्मनगर न्यू पाचपेठ सोलापूर सध्या राहणार आगसिया गार्डन वन बंगला नंबर एकोणतीस मगरपट्टा सिटी लक्ष्मी मंदिराजवळ हडपसर पुणे यांच्याविरुद्ध बाजार पोलीस स्टेशन येथे कायदेशीर तक्रार दाखल केली होती त्या अनुषंगाने आरोपीविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस चारशे नऊ चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल झाला सदर गुन्ह्यागामी पोलिसांनी आरोपीस अटक करून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रथम वर्ग न्यायाधीश एस पी शिलवंत यांच्या कोर्टासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीस एक दिवस पोलीस कोठडी देण्याचा आदेश पारित केला सदरकामी मूळ फिर्यादीतर्फे अॅडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर अॅडव्होकेट शिवानी करवा सरकारतर्फे अॅडव्होकेट नवले तर आरोपीतर्फे अॅडव्होकेट सचिन इंगळगी यांनी काम पाहिले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका